सगळ्यांची इच्छा आहे माझ्या उपस्थितीमध्ये ठीक ताफा आनंद आहे मला हजर असतात मी विचार करत की जमाना किती बदलतात अधिस होत पण लहान गाडी सुद्धा आता ठीक <laughs> राहिला लोक त्याच्यात लक्ष आलं मला असहानकडे माझे सासरा गुरु शेगाने ते गुरु खोर हे आता ते सगळे जेल बदलले आनंद आहे की काही दिवस होतो किंवा लोकांच्या उर्वर निय कामाची सुरुवात केली त्याचा स्वभाव लोकांची आहे सुसोष ठेवत आहे आणि जे काही आपल्या वेळेला करता येईल ते करण्याचा やばくりとりの金、あまりの金色の価値観。いみなそう <laughs> とやじたそう。で、いくつかセクションやみやしからんじゃうぞ。やさきゃいやんちゃったです。ありゆそうじゃうさんンらラシェ。 सरकार त्यांच्या हातात नाही त्यांचे हातात कष्ट करायचे माणूस करायचे लोकांचे जेवढा संसर्ग येईल तेवढा सेवा हेच आहे आणि त्यासाठी तुला सगळ्यांची साथ त्यांना पाहिजे आणि त्यामुळं सत्तेची अपेक्षा आज यासाठी

私はだって、それを言うと、それを言うと、私はペースで止める、ありません。 देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका